महानगरपालिका व वाहतूक विभाग यांच्या वतीने संयुक्त कारवाई करीत शहरातील रिक्षाचालक, मोटरसायकल वाहनांवर कारवाई करण्याची मोहीम मोठ्या जोमाने शहरात सुरू आहे. मात्र शासकीय कार्यालयासमोर उभ्या असलेल्या वाहनांवर कुठल्याही प्रकारची कारवाई होत नसल्याचे अनेकदा निदर्शनास येत आहे.
मोदी सरकार होश में आओ, होश में आओ, होश में आओ। मोदी सरकार होश में आओ, होश में आओ, होश में आओ। इन्कलाब जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। इन्कलाब जिंदाबाद।
आहे. आपण बघत आहात युसीएन टीव्ही. आज आपण उभे आहोत छत्रपती संभाजीनगरच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर. पोलीस प्रशासनातर्फे रस्त्यावरील वाहनांवर वेगवेगळ्या प्रकारच्या कारवाया केल्या जातात. खास करून गोरगरीब रिक्षावाले आणि टू व्हीलरवाले हे पोलीसवाले पोलीस प्रशासनाचं लक्ष असतात. आज सर्वात रहदारीचा रस्ता म्हटल्यानंतर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आपण उभे आहोत. आपण माझ्या मागे बघू शकतात, जिल्हाधिकारी साहेबांनी निदर्शनासाठी एक सेपरेट जागा निदर्शन करणाऱ्यांना दिलेली आहे. इकडून एक निदर्शने चालू आहे, बाजूला एक उपोषण चालू आहे आणि माझ्या डाव्या हाताला माझ्या माझ्या डाव्या हाताला एक निदर्शने चालू आहेत. हे सगळं चालू असताना इथे मोठा बं- पोलीस बंदोबस्त चालू आहे. सध्या निवडणुकीची आचारसंहिताही चालू आहे. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर अनधिकृत फोर व्हीलर पार्किंग आपण बघू शकतात. यामध्ये पोलीस गाड्या, पोलीस प्रशासनाच्या गाड्या असतील, लाल दिव्याच्या गाड्या असतील, नेते पदाधिकाऱ्यांच्या गाड्या असतील, या गाड्यांवर कारवाई होणार आहे का? या गाड्यांनी मोठ्या प्रमाणावर रस्ता व्यापला असून येणारा जाणाऱ्यालाही यांनी जागा ठेवलेली नाहीये. पोलीस प्रशासन काय करतंय? पोलीस प्रशासन फक्त गोरगरीब रिक्षा चालकांवर व टू व्हीलर वाल्यांवरच कारवाई करतं काय? आपण बघू शकता, इथेही एक निदर्शने चालू आहे, बाजूला निदर्शने चालू आहेत. या लोक काही जर एखादा अप्रिय घटना घडली, याला जबाबदार कोण राहणार? या अनधिकृत वाहन पार्किंगवर फोर आणि खास करून विशेष म्हणजे चार चाकी वाहन पार्किंग इथे झालेली आहे. यांच्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयातर्फे बाजूला एक पार्किंग देण्यात आलं होतं, तरी सुद्धा तिथे पार्किंगची व्यवस्था होत नाही. इथे कोणीही जिल्हाधिकारी कार्यालय असेल किंवा वाहतूक शाखा असेल, यांच्याकडून इथे कोणीही उपस्थित नाहीये. आपण बघू शकता, नुसता रोड पार्किंगने व्यापलेला आहे. जाण्या येणाऱ्याला आता त्रास होतो आहे. सर्वसामान्य जनता विचारत आहे, पोलीस प्रशासन या धनदांडग्यांच्या फोर व्हीलरवर कारवाई करणार का? बघत राहा युसीएन टीव्ही.